प्रिय बंधू भगिनींनो, मी फादर डॉक्टर पॅट्रिक मर्सेलिन डिसोजा. आज मी लूककृत शुभवर्तमान अध्याय सोळा वचन एक ते तेरा अप्रामाणिक कारभाराचा दृष्टांत यावर चिंतन करत आहे. लूकच्या शुभवर्तमानातील किंवा गुगलवरील हा उतारा वाचा की जेणेकरून तुम्हाला हे चिंतन अधिक चांगल्या प्रकारे समजेल. लूकच्या शुभवर्तमानातील या उतार्यात येशू त्याच्या शिष्यांना आणि इतरांना अप्रामाणिक कारभाराचा दृष्टांत सांगत असल्याचे आपल्याला आढळते, जेणेकरून त्यांना पुढील जीवनात स्वर्गाच्या राज्यात स्थान मिळवण्यासाठी प्रयत्न करावे लागतील हे शिकवता येईल. या दृष्टांतामध्ये आपल्याला अप्रामाणिक कारभाराचा कावेबाजपणा दिसून येतो. जेव्हा त्याला समजते की आता त्याची नोकरी जाणार आहे, त्यावेळेला तो मालकाच्या कर्जदारांचे कर्ज कमी करून देतो की ज्यामुळे ते त्यांचे कर्ज फेडू शकतील, आणि त्याचबरोबर तो त्या कर्जदारांच्या हृदयामध्ये आणि घरामध्ये सुद्धा आपल्यासाठी जागा निर्माण करतो. या अप्रामाणिक कारभाराचा हा कावेबाजपणा समजून घेण्यासाठी आपण हा दृष्टांत पूर्णपणे वाचला तर बरं होईल. लूक सोळा एक ते सात. मी माझे चिंतन झेल क्रॅविन्स्कीच्या हृदयस्पर्शी कथेने सुरू करू इच्छितो, जो एक करोडपती होता ज्याने केवळ पैसेच दिले नाहीत तर त्याचे मूत्रपिंड देखील गरजूंना दिले. झेल क्रॅविन्स्कीला माहीत होते की तो श्रीमंत जीवन जगण्याच्या पद्धतीसाठी निवडलेला नव्हता. अर्थात त्याने त्याच्या मूळ पेन्सिल्व्हिन पेन्सिल्व्हेनियामध्ये रिअल इस्टेटमध्ये लाखो रुपये गुंतवले होते आणि कमावले होते. परंतु क्रॅविन्स्कीला असे वाटले की त्याची उद्दिष्ट फक्त त्याचे बँक खाते, बँक बॅलन्स वाढवण्यापेक्षा मोठे आहे. दोन हजार एकमध्ये त्यांनी विविध धर्मदाय संस्थांना पैसे आणि जमीन दान करण्यास सुरुवात केली. जोपर्यंत त्याचे योगदान पंचेचाळीस दशलक्ष डॉलरपर्यंत पोहोचले नाही तोपर्यंत त्याच्या कुटुंबाला आणि मित्रांना वाटले की तो खूप आवेगी आहे. परंतु क्रॅविन्स्कीने त्यांचे आक्षेप बाजूला ठेवले आणि सांगितले की तो नेहमीच जास्त पैसे कमवू शकतो, तो कदाचित ते देखील देईल. तथापि क्रॅविन्स्कीला अजूनही वाटत होते की पैसे आणि जमीन दान करणे पुरेसे नाही. त्याने आधीच निर्णय घेतला आणि त्याची किडनी एका अनोळखी व्यक्तीला दिली. त्याच्या या निर्णयावर कौतुकापासून ते अविश्वासापर्यंत मिश्रित मते आली. त्याच्या पत्नीनेही त्याला सोडून जाण्याची धमकी दिली, जरी नंतर प्रसिद्ध गायक पॅट बूनमुळे तिची समजूत घातली गेली. त्यांना क्रॅविन्स्कीने काय केले हे माहीत होते आणि त्यांनी त्याच्या पत्नीला क्रॅविन्स्की खूप उदार असल्याबद्दल त्याला क्षमा करण्यास सांगितले.
त्यावेळेला क्रॅव्हिन्स्की म्हणाला की ज्याला त्याची गरज आहे त्याला तो त्याच्या शरीराचा कोणताही भाग पुन्हा देऊ शकेल. जेल क्रॅव्हिन्स्कीची क्रॅव्हिन्स्कीने त्याची संपत्ती आणि त्याचे मूत्रपिंड देऊन सध्या जिवंत असताना आणि त्याच्या मृत्यूनंतरच्या जीवनासाठी परमेश्वराच्या राज्यात त्याचे स्थान निश्चित केले आहे. ज्याने आपल्या संपत्तीचा काही भाग उदारतेने गरीब आणि गरजूंना दिला आहे, अशा सर्वांनाही हेच लागू होते. कारण येशूने म्हटले आहे, मी तुम्हाला खरे सांगतो, जसे तुम्ही माझ्या या कनिष्ठ भावापैकी एकाला केले तसेच तुम्ही माझ्यासाठी केले आहे. मत्तय पंचवीस एकतीस ते सेहेचाळीस. येशूने त्या अप्रामाणिक कारभाऱ्याची प्रशंसा केली ज्याने त्याच्या मालकाच्या कर्जदारांना त्यांच्या मालकाच्या कर्जाची संख्या कमी करण्यास सांगून अप्रामाणिक कृत्य केलं होतं आणि असे करून खात्री केली होती की जेव्हा तो त्याच्या नोकरीवरून बाहेर पडेल, <clears throat> बाहेर फेकला जाईल, तेव्हा ते लोक त्याचे त्यांच्या घरात आणि हृदयात स्वागत करतील. आपल्याला हे समजून घेणे आवश्यक आहे की येशूने या कारभाऱ्याच्या अप्रामाणिकपणाची प्रशंसा केली नाही, तर त्याच्या मालकाच्या कर्जदारांच्या घरात आणि हृदयात स्वतःसाठी स्थान निश्चित करण्याच्या त्याच्या धूर्तपणाची प्रशंसा केली. अशा प्रकारे या दृष्टांताद्वारे येशू आपल्याला अप्रामाणिक होण्याचा सल्ला देत नाही, तर हुशार आणि धूर्त राहण्याचा आणि आपण जिवंत असताना आणि आपल्या मृत्यूनंतरही परमेश्वराच्या राज्यात आपले स्थान सुनिश्चित करण्याचा सल्ला देत आहे. आता परमेश्वराच्या राज्यात आपले स्थान आपण कसे सुनिश्चित करावे अशी येशूची इच्छा आहे किंवा शिकवण आहे. अप्रामाणिक कारभाराचा दृष्टांत. या दृष्टांतात येशूने आपल्याला सांगितले आहे की एक, आपण आपल्या जीवनात प्रामाणिक असले पाहिजे, कारण प्रामाणिकपणाचे फळ मिळते. म्हणून प्रामाणिक राहून आपण परमेश्वराच्या राज्यात आपले स्थान निश्चित करू शकतो. <clears throat> दोन, आपण जिवंत असताना आणि आपल्या मृत्यूनंतरच्या जीवनात परमेश्वराच्या राज्यात आपले स्थान निश्चित करण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. त्यासाठी आपण येशूला आपला वैयक्तिक प्रभू आणि स्वामी तारणारा म्हणून स्वीकारले पाहिजे आणि स्वतःला त्याच्या स्वाधीन केले पाहिजे. आपण परमेश्वरावर प्रेम केले पाहिजे आणि आपल्या शेजारावर प्रेम केले पाहिजे, कारण ती सर्व आज्ञांपैकी सर्वात मोठी आज्ञा आहे. तीन, कोणीही एकाच वेळी परमेश्वर आणि संपत्तीची सेवा करू शकत नाही. संपत्तीची सेवा करण्याऐवजी <clears throat> परमेश्वराची सेवा करून आपण परमेश्वराच्या राज्यात आपले स्थान निश्चित करू शकतो. आणि चार, येशूच्या शिकवणीनुसार आपले जीवन जगून आपण परमेश्वराच्या राज्यात आपले स्थान निश्चित करू शकतो. म्हणून आपण असे म्हणू शकतो की अप्रामाणिक कारभाराच्या या दृष्टांताद्वारे येशू आपल्याला जिवंत असताना आणि आपल्या मृत्यूनंतरच्या जीवनात परमेश्वराच्या राज्यात आपले स्थान सुनिश्चित करण्यासाठी प्रयत्न करावे अशी इच्छा व्यक्त करतो.
मी हे चिंतन अशा उद्योजकांच्या जीवनावर आणि उदारतेवर चिंतन करून संपवू इच्छितो की ज्यांनी त्यांच्या आयुष्यातच त्यांची संपूर्ण संपत्ती दान केली. हे कौतुकास्पद आहे की जगामध्ये असे अनेक श्रीमंत लोक आहेत जे त्यांची संपत्ती गरीब लोकांबरोबर वाटून घेण्याचा पर्याय निवडतात. या श्रीमंत माणसांना त्यांची संपत्ती गरिबामध्ये वाट गरिबामध्ये वाटून देण्यासाठी आपल्या मृत्यूची वाट पाहणे पसंत नव्हते, तर ते जिवंत असतानाच त्यांना गरिबांना मदत करायची होती. ही सर्व माणसे कौतुकास आणि स्तुतीस पात्र आहेत आणि स्वर्गाच्या राज्यात त्यांनी आपला प्रवेश निश्चित केला आहे याबद्दल शंका नाही. प्रिय मित्रांनो, माझा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माझे विचार इतक्या लक्षपूर्वक, काळजीने आणि प्रेमाने ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुमच्याकडून ऐकून मला खूप आनंद होईल. कृपया मला माझ्या व्हॉट्सअप क्रमांक seven zero three zero four four seven nine three four यावर लिहा किंवा तुमच्या टिप्पणी आणि सूचना शेअर करण्यासाठी मला कॉल करा. मी तुम्हाला माझ्या यूट्यूब चॅनलला भेट देण्यासाठी आणि पुरस्कृत करण्यासाठी आमंत्रित करतो. माझ्या चॅनलचे नाव आहे फादर डॉक्टर पॅट्रिक डिसोजा. तुम्ही माझी वेबसाईट देखील न्याहाळू शकता, H T T P S world of emotions dot in, जिथे तुम्ही माझे ट्रेजर्स ऑफ ह्युमन पर्सनहुड हे पुस्तक ई बुक आणि ऑडिओ बुक ह्या दोन्ही स्वरूपात मोफत डाउनलोड करू शकता. नोंदणीसुद्धा सोपी आणि पूर्णपणे विनामूल्य आहे. कृपया माझे हे विचार, माझे यूट्यूब चॅनल आणि माझी वेबसाईट आणि माझ्या पुस्तकाबद्दलची माहिती तुमच्या मित्रांसह इतरांना शेअर करा. वैयक्तिक मार्गदर्शनासाठी तुम्ही माझ्याशी संपर्क साधू शकता. जर तुम्ही कॅथलिक असाल आणि तुम्हाला कन्फेशन करायची इच्छा असेल तर मला तुम्हाला मदत करण्यास आनंद होईल. तुमच्यासाठी माझी प्रार्थना, हे स्वर्गीय पिता पित्या, हे चिंतन वाचणाऱ्या व हा व्हिडिओ पाहणाऱ्या आणि इतरांबरोबर शेअर करणाऱ्या सर्वांना आशीर्वाद दे. विशेषतः जे मला प्रोत्साहन, प्रार्थना आणि उदारतेद्वारे पाठिंबा देतात त्यांना आशीर्वाद दे. त्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना पवित्र, निरोगी आणि आनंदी ठेव. तुझ्या इच्छेनुसार त्यांच्या इच्छा, आकांक्षा आणि स्वप्ने पूर्ण कर. आमेन. आभारी.